लातूर बार्शी रोड परशुराम पार्कच्या बॅकसाईडला आपल्याकडे दोन रोज विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. एक हजार स्क्वेअर फीटमध्ये असलेले, उत्तर दिशा असलेले रोज विक्रीसाठी आलेले आहेत. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के आणि सेकंड फ्लोअरला एक रूम, असं टोटल टू बी एच केचे या ठिकाणी कन्स्ट्रक्शन आहे. सेपरेट बोरवेल दिलेलं आहे, पार्किंग दिलेली आहे. या ठिकाणी आपण हे आजूबाजूचा परिसर पाहू शकता. या रो हाऊसवरती तुम्हाला बँक लोन पण उपलब्ध होईल. या रो हाऊसची किंमत ओनर हे सत्तावन्न लाख रुपये सांगत आहेत. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के. या ठिकाणी हॉल पाहू शकता. हॉलला परिपूर्ण अशी पी ओ पी केलेली आहे, छान असं इव्होल्युशन केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला एक हॉल, एक बेडरूम आणि किचन फर्स्ट फ्लोअरला मिळेल आणि स्वतंत्र टॉयलेट बाथरूम मिळेल आणि सेकंड फ्लोअरला एक रूम मिळेल मित्रांनो. या रो हाऊसच्या विषयीसाठी तुम्ही आमचे संपर्क साधू शकता. यावरती अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी फर्स्ट बेडरूम पाहू शकता. बेडरूम नंतर या ठिकाणी किचन दिलेलं आहे. किचन एल शेपमध्ये आहे आणि देवघरासाठी पण जागा सोडलेली आहे आणि युटिलिटीचा स्पेस पण दिलेला आहे. एकदा लाईक करा, विजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशन.